तब्बल पाच वर्षानंतर निवडणुका होत आहेत आणि तुम्ही नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे, नगरसेवक राहिलेला आहे.
हम्म.
त्यावेळच्या निवडणुका आणि आताच्या निवडणुका कसं पाहताय?
मी एक्क्याण्णव साली नगरसेवक झालो प्रथम. तर त्यावेळेस लोकसंख्या शहराची कमी होती. आता वाढलेली लोकसंख्या, वाढल्या नागरिकांच्या ज्या सुविधा असतात, पाणी, रस्ते, लाईट याच्यात प्रचंड मोठा बदल झालेला आहे. त्यावेळेस रस्ते छोटे असायचे किंवा साधे रस्ते असायचे, लोक त्यावेळेस सहन करत होते. परंतु आता नवीन याच्यानुसार लोकांना चांगले रस्ते, चांगल्या सुविधा याची लोकांची आता खूप मोठी अपेक्षा आहे. आणि नगरपालिकेकडून फार मोठी अपेक्षा असते लोकांना रस्त्याची, लाईटची, पाण्याची, या सगळ्या सुविधा आपल्याला त्या उपलब्ध करून द्याव्या लागतात. त्यावेळेस लोक ढकलून घ्यायचे. एखादं पाण्याचं तीन दिवसांनी पाणी आलं तर लोक ॲडजस्ट करतात. आज एक तास लेट पाणी आलं तरी लोक सहन करत नाही, लगेच फोन करतात. असा बदलता काळ आहे आजचा.
तर तुम्ही केलेला काही प्रमुख विकास कामांचे एखादं
म्हणजे शहराच्या शहरामध्ये की वार्डामध्ये?
वार्डामध्ये.
वार्डमध्ये वार्डमध्ये तुम्हाला सांगतो, माझ्या प्रभागामध्ये भाजी मार्केट आहे, माझ्या प्रभागामध्ये पिठाची साधी चक्कीसुद्धा आहे, माझ्या प्रभागामध्ये पोस्ट ऑफिस आहे, माझ्या प्रभागामध्ये सुंदर असं योगा भवन आहे, माझ्या प्रभागामध्ये शहरामध्ये कुठेही नसलेले एवढे तीन चार गार्डन्स, चार पाच गार्डन्स आहेत. अशा अनेक सुविधा या भागात देण्याचं काम केलं आहे. चांगले चांगले रस्ते या ठिकाणी, कॉन्क्रीटचे रस्ते असतील, हे सगळे रस्ते बनवण्याचं काम असेल, तिथली शांतता सुव्यवस्था या प्रभागाची असेल, कुठेही असं कमी नागरिकांना राहणार राहणार नाही याची काळजी सातत्यानं घेतलेली आहे.
यंदाच्या निवडणुकीमध्ये कोणता महत्वाचा मुद्दा घेऊन उतरणार आहे?
यंदाचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आम्ही असं आहे की गेली तीस वर्ष थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली नगरपालिका आम्ही लढत आहोत आणि त्यात डॉक्टर तांबे एक्क्याण्णव साली नगराध्यक्ष झाले. अतिशय सुंदर असं नेतृत्व तांबे सरांनी केलं. एक्क्याण्णव साली त्याच्या अगोदर तुम्ही या शहरातल्या नागरिकांना विचारा किंवा स्वतःही बघा, जे शहराचं नेतृत्व असायचं तर सहा वर्ष सहा महिन्याला नगराध्यक्ष बदलायचा. नगरपालिकेविषयी लोकांची अतिशय भावना अतिशय खराब असायची, कारण लोकांना नगरपालिका विषयच अतिशय गिल्टी वाटायचा. आज तशी परिस्थिती राहिलेली नाही. पाच पाच वर्ष नगराध्यक्ष या शहरामध्ये राहतात. याचा अर्थ नगरपालिका चांगली आहे किंवा नागरिकांना ते नगरपालिकेविषयी आदर आहे.
तर यंदाच्या निवडणुकीत पाहिलं तर काही राजकीय समीकरणं बदलले, म्हणजे गेली चाळीस वर्षापासून काँग्रेसकडे असणारी सत्ता यावेळेस शिवसेनेकडे गेली, महायुतीकडे गेली, तर त्याचा काही परिणाम जाणवला का?
हो, बरोबर आहे.
असं आहे की गेली चाळीस वर्ष आपण बघतात की अतिशय सुंदर रीतीने हा तालुका सांभाळण्याचं काम याच्या अगोदर तीर्थरूप भाऊसाहेब थोरात यांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर आमदार बाळासाहेब थोरात जे अनेक वर्ष ह्या राज्याचे मंत्री राहिले, मंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि स्वच्छ, एकही थोरात साहेबांना आरोप नाही. असं महाराष्ट्रात मला वाटतं एकही मन असे म अतिशय कमी मंत्र्यांमध्ये हे मंत्री बाळासाहेब थोरात हे असतील की ज्यांच्यावर कुठलाही डाग नाही आणि अतिशय चांगल्या रीतीने त्यांनी ह्या शहराचा विकास करण्याचं काम केलं, तालुका पुढे नेण्याचं काम केलं. आपण बघा नगर जिल्हा म्हणजे जिल्ह्यात तर जाऊ द्या, पण महाराष्ट्रात संगमनेरचं नाव घेतलं जातं एक चांगला तालुका म्हणून, शांतताप्रिय तालुका म्हणून असं नाव ह्या तालुक्यातलं घेतलं जातं. का त्यासाठी खूप साऱ्या खस्ता बाळासाहेब थोरात यांनी, आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी खाल्लेल्या आहेत. अतिशय चांगलं काम केलं. तालुका उभा काय, आपल्याला एक घर उभं करायचं असतं तरी किती मोठी अडचण असते, परंतु थोरात साहेबांनी हा तालुका उभा करण्यामध्ये आपले अहोरात्र दिन रात्र काम केलं, म्हणून हा तालुका चांगला उभा राहिला, आज हे शहर चांगल्या रीतीने उभं राहिलेलं आहे.
तुम्ही म्हणताय की एवढं बाळासाहेब थोरातांनी मेहनत घेतली तालुका उभा राहायला, याला नाकारू शकत नाही, परंतु तरी सत्ता परिवर्तन झालं आणि याचा काही परिणाम शहरात होईल का आता नगरपालिकेत?
हो बरोबर. साहेब, तुम्हाला बघायला मिळेल की श आत्ता साधारण आमदारकी साहेब आमदारकी पराभूत झाले, परंतु तुम्हाला ह्या नगरपालिकेत दिसेल की साहेब ह्या वेळेस आदरणीय बाळासाहेब थोरातांनी केलेल्या कामाची पावती यावेळेस तुम्हाला दिसेल की मागच्या वेळेस जरी पराभव झाला असेल, लोकांचा एक प्रयोग असा होता, थोरात साहेब चाळीस वर्ष आमदार होते, कुठं ना कुठं लोक दुखवले जातात, सातत्याने शंभर टक्के लोकांचं काम काय होऊ शकत नाही. परंतु काय झालं की आठ वेळा साहेब आमदार आहे, थोडीशी अँटी इन्कम्बन्सी आली आणि आमच्या जे कार्यकर्ते आहेत कार्यकर्त्यांना वाटलं साहेबांचा लीड थोडासा कमी करावा, हा एक प्रयत्न लोकांनी केला, त्यामध्ये साहेबांचा पराभव झाला. साहेबांचा पराभव होणं शक्यच नाही. महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला प्रश्न आहे. संगमनेरच्या जनता जर तुम्ही कोल्हापूरला गेले तर तिथले लोक विचारतात की तुमचे थोरात साहेब कसे पडलेत. मी असेच कामानिमित्त साताऱ्याला गेलो होतो, तिथे विचारलं एवढं मोठं चांगलं नेतृत्व तुमच्या हातून कसं निसटलं, तर म्हटलं चूक झाली ती आमच्या लोकांची, तर ती ह्या नगरपालिकेच्या रूपाने आम्ही ती भरून काढणार आहोत. निश्चितच लोक थोरात साहेबांना एक भेट, एक चांगली भेट या निमित्ताने नगरपालिका विजय करून देतील अशी मला अपेक्षा आहे.
यंदाच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून तांबे यांना पाहिलं जातं, तसं महायुतीला मात्र उमेदवार अजूनही मिळत नाही, याची कुठेतरी काय काय वाटतं तुम्हाला?
हो, तुम्हाला सांगतो साहेब, आमदारकी एकच अमोल खताळ होऊन गेले, परत वारंवार आमदार अमोल खताळ होतील अशी अपेक्षा संगमनेरच्या जनतेने त्यांना ठेवलेली नाही. असा एखादा ॲक्सिडेंट होऊ शकतो, वारंवार असे ॲक्सिडेंट होत नाही, वारंवार असे परिस्थिती उद्भवू शकत नाही, कारण शेवटी लोक कामाच्या पाठीमागे जातील. आदरणीय दुर्गाताई तांबे यांनी सुद्धा खूप चांगलं काम केलं. तुम्ही शहरभर फिरा, आम्ही म्हणत नाही, मी सांगतो याच्यावर बिलकुल विश्वास ठेवू नका, आपण शहरामध्ये फिरा, सुंदर असे गार्डन्स असतील, रस्ते असतील, ग्रीनरी ग्रीन सिटी करायचं काम केलं. आता प्रशासक काळामध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला की अधिकारी लोक काही एवढे खास लक्ष देत नव्हते, त्यांना काय घेणं, तीन वर्षांनी बदली होऊन चालायचंय, इथं लोकप्रतिनिधी वारंवार लोकांच्या समोर जायचंय. तर थोडंसं एक वर्षामध्ये शहरातल्या स्वच्छतेचा एक प्रश्न निर्माण निश्चित झाला, कारण प्रशासक असल्यामुळे थोड्याशा लोकांच्या अडचणी या वाढलेल्या आहेत. पण निश्चितच तुम्हाला सांगतो, ही बाळासाहेब थोरातांना एक चांगली मोठी भेट या तुम्हाला तीन तारखेला पाहायला मिळेल.
अं, संगमनेरमध्ये अशी चर्चा आहे की अं, तुम्ही नगर- नगराध्यक्ष पदासाठी विरोधकांकडे तिकीट मागत होता, नगरसेवक पदासाठी इकडून काँग्रेसकडून लढताय.
हो.
काय?
असे अतिशय छान प्रश्न तुम्ही खरं म्हणजे विचारलाय, जो भावनास्पर्शी आहे माझ्या दृष्टीने. मी चाळीस वर्ष म्हणजे पंच्याऐंशीला थोरात साहेब ज्यावेळेस पहिले आमदार केले उभे राहिले तर मी काँग्रेसचा त्यावेळेस सेक्रेटरी होतो. त्याच्यानंतर मी काँग्रेसचा अध्यक्ष झालो आणि नव्वद एक्क्याण्णवला मी नगरसेवक झालो. तर नगरसेवक झाल्यापासून तर आत्तापर्यंत कार्यकर्तेमध्ये मी थोरात साहेबांच्या बरोबर राहिलेलो आहे. मध्ये माझ्या काही अडचणी, व्यावसायिक अडचणी मला उभ्या राहिल्या माझ्यासमोर, त्यामुळं माझे मित्र सुजयदादा विखे पाटील असतील, हे माझ्या घरी एक दिवस भेट द्यायला आले, मनोजचा वाढदिवस होता. मला संगमनेरच्या जनतेचा गैरसमज दूर करायचा आहे. बरं झालं या निमित्ताने तुम्ही हा प्रश्न विचारला. आतापर्यंत कोणत्याही मीडियाने किंवा हा प्रश्न मला विचारल्याने एकच बाजू मांडत गेले. अगदी स्पष्टपणे सांगतो, मी माझ्या आयुष्यामध्ये स्पष्टच बोलत आलेलो आहे. तर सुजयदादा विखे ज्यावेळेस इथं आले त्यावेळेस ते मनोजचे मित्र आहेत, मनोजचे मित्र असल्यामुळे ते इथं आले. तुम्हाला मग आवर्जून सांगेल की त्यांच्या कॉलेजमध्ये मनोज माझ्या मुलाच्या मिसेसचं ॲडमिशन तिथं झालं त्या काळात. तर ते मनोजचे चांगले मित्र आहेत. खूप वर्षापासून आमचा व्यवसाय जो आहे हा त्यांच्या पट्ट्यात चालतो, म्हणजे राहता तालुका असेल तिकडे आमचा व्यवसाय चालतो, त्यांची सुद्धा मदत आम्हाला होते. पण राजकारणात आमचं आणि त्यांचं काही म्हणजे आम्ही कधी एकत्र राजकारणाचा काही संबंध आला नाही. तीर्थरूप पद्मश्री विखे पाटील असतील, तीर्थरूप आदरणीय भाऊसाहेब थोरात असतील, ह्या मोठे मोठे विचारवंत लोक होते. तर ह्या विचारांचा, ह्या दोन्ही मोठ्या विचाराचा वारसा घेऊन मी माझ्या राजकारणाला सुरुवात केली पंच्याऐंशी पासून थोरात साहेबांबरोबर. त्या काळापासून तर आतापर्यंत चाललेलं हे ही मंडळी सातत्यानं काँग्रेसमध्ये राहिलेली मंडळी, विखे पाटील सुद्धा. त्यामुळे आमची त्यांची जवळीक होतीच ना. दरम्यानच्या काळात प्रत्येकाने पक्ष बदलले, कोण कुठे गेले कोण कुठे गेले, त्या त्या निमित्तानं लोकांच्या मनांमध्ये झालेले बदल आपल्याला पाहायला मिळाले. मला निश्चितच सांगायला आनंद वाटेल की मी थोरात साहेबांचा अतिशय सच्चा कार्यकर्ता आहे. जर मी चाळीस वर्ष त्यांच्याबरोबर राहू शकतो तर एक शेवटच्या निवडणुकीत आता कशासाठी मी बाजूला जाईल आणि कशासाठी मी माझ्या राजकीय चारित्र्याला डाग लावून घेईल. हा, इतकी गोष्ट नक्कीच आहे. मी शहरामध्ये लोकांमध्ये फिरणारा एक साध साधारण कार्यकर्ता असल्यामुळे नगराध्यक्ष आता पुरुषांना असतं स- राखीव, तर मी अं, माझा विचार थोरात साहेबांनी केला असता किंवा मी विचार केला असता, परंतु आता लेडीज राखीव झालेलं आहे. लेडीज राखीव झाल्यानंतर अं, स्त्रियांना संधी मिळाली पाहिजे. माझ्या मिसेसला उपनगराध्यक्ष पदाची संधी मिळालेली आहे, ती एकदा उपनगराध्यक्ष राहिलेली आहे. आता दुसऱ्या एका महिलेला संधी मिळाली पाहिजे अशी अपेक्षा ठेवून मी माझं काम करत असतो.
म्हणजे कुठेतरी मनभेद नसले तरी मतभेद आहेत.
नाही, अ, मनभेद मतभेद असं आहे, अ, राजकारणात प्रत्येकाला खूप मोठी इच्छा असते, परंतु आता आपण बघा, अ, तुम्ही तो प्रश्न कदाचित मला विचारतात की नाही तर म्हणून मी सांगतो, अ, सतीश तांबे एक अतिशय उमलतं नेतृत्व आता पुढे आलेले आहे. आमचे डॉक्टर तांबे साहेब तर माझे मित्र एक्क्याण्णव पासून, त्यामुळे मी त्यांची बाजू घेत असतो रा- कायम सातत्यानं. परंतु आता बदलत्या काळानुसार सतीश तांबे अतिशय सुंदर असं नेतृत्व आलेलं आहे, कणखर आणि स्पष्ट. तुम्ही बघा तरुणांमध्ये ब- भाषण करणं कुठे राज ठाकरे सारखे लोक टाळ्या वाजवतात, असे काय आता तरुणांना काय हवंय याचा विचार पुढच्या काळात करणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही एक सतीश तांबे यांनी ही नगरपालिका आता मला वाटतं ते पाहतील, तेच पाहतात आणि अजून त्यांनी ज- चांगल्या रीतीने पाहावं, नवीन नवीन अ, कार्यकर्त्यांना सुद्धा संधी द्यावी. निश्चितच या नगरपालिकेवर मोठा बदल आपल्याला झालेला पाहायला मिळेल.
अं, या निमित्ताने मतदारांना काय आव्हान?
मी या निमित्ताने मतदारांना एकच आवाहन करेल की गेली चाळीस वर्ष आम्ही या शहरामध्ये सातत्यानं चांगलं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्यावर कुठेही बघा, तुमचे सगळे मीडिया वर्तमानपत्र याच्यामध्ये आमच्यावर कुठेही एक रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप नाही आहे, चुकीचा वागल्याचा आरोप नाही आहे, सत्तेचा कधी आम्हाला उन्माद आलेला आपल्याला पाहायला मिळणार नाही. गेली चाळीस वर्ष सातत्यानं आम्ही या अ, काम या शहराचं अ, काम करत आलेलो आहे. पुढच्या काळात सुद्धा पूर्ण आमच्या विकास आघाडीला अ, मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या प्रभागातील मतदारांनी तर मला मी हात जोडून अ, आपल्याला आपल्याला सांगू इच्छितो की इतके वर्ष गेली सहा टर्म मी या भागात नगरसेवक आहे. फार मोठ्या फरकाने अ, लोकांनी मला चांगल्या मताने निवडून दिलेलं आहे. त्यांचे ऋण मी कधीच फेडू शकत नाही. सातत्यानं त्यांच्यासाठी काम करण्याचा प्रयत्न अ, मी करणार आहे. आता सुद्धा अ, जनतेचा मी कौल घेतला आणि प्रत्येकाला विचारून घेतलं. प्रत्येकाला म्हणण्यापेक्षा काही ठराविक लोकांना विचारून ही उमेदवारी करत आहे.
शहर विकास आघाडी अं, करायचं चालू आहे, मग पंजाबद्दल नाराजी आहे लोकांची आणि शहर विकास आघाडी करायची वेळ का आली?
नाही, पंजाबद्दल नाराजी असण्याचं कारण मी सहा टर्म पंजाबवरच अ, जिंकलेलो आहे. परंतु आता काय नवीन जी तरुण पिढी आहे तिला थोडीशी अपेक्षा आहे की चिन्ह बदलावं, म्हणून आम्ही हा अ, निर्णय घेण्याच्या विचारात आहोत की ब- आता हायकमांडशी चर्चा होईलच. अ, खूप साऱ्या लोकांचं पंजावर आज आहे, ब- थोरात साहेब जिकडे असतील तिकडेच खरा पक्ष आहे. संगमनेर तालुक्यामध्ये थोरात साहेब हाच एक पक्ष वापरला जातो. थोरात साहेब काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, त्यांच्या त्यांच्याबद्दल आमचं अ, आम्ही काही बोलू शकत नाही. परंतु अ, नवीन येणारी तरुण पिढी आहे, आपण बघतात आता जे ब- झालेले बदल आणि तरुण पिढीचं जे ब- सध्याची जी मानसिकता ही बघता आपण विकास आघाडी करून चिन्ह अ, वेगळं घेण्याचा असा विचार सध्या चालू आहे.